नमस्कार मित्रांनो, जागतिक अंतराळ सप्ताहानिमित्त भारताची अंतराळ भरारी या मालिकेत आपण जाणून घेत आहोत भारताच्या काही यशस्वी अंतराळ मोहिमांविषयी. आज आपण जाणून घेणार आहोत आदित्य L one. सूर्य हा जगातील सर्वात मोठा आणि शक्तिशाली तारा, जो आपल्या पृथ्वीला जीवन देतो. जगभरातील वैज्ञानिक शतकांपासून सूर्याच्या रहस्यांचा शोध घेत आहे आणि आता भारतानं या महान प्रकाश स्रोताच्या रहस्यांमध्ये झेप मारली आहे. ती म्हणजे आदित्य L one. हे भारताचं पहिलं सूर्य अभ्यासक अवकाशयान, ज्याला भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं विकसित केलं आहे. आपल्या सूर्य पृथ्वी प्रणालीच्या एल वन बिंदूवर पोहोचून सूर्याच्या वातावरणावर लक्ष ठेवत आहे. आदित्य L one पृथ्वीपासून सुमारे एक दशांश पाच दशलक्ष किलोमीटर दूर सूर्य पृथ्वी प्रणालीतली एल वन बिंदूभोवती कक्षेत फिरत आहे. ही जागा आदित्य L one साठी आदर्श आहे, कारण इथं सूर्याचं सातत्यपूर्ण निरीक्षण करता येतं. ही मोहीम दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी श्रीहरिकोटा इथून प्रक्षेपित झाली. सोळा दिवसांच्या प्रवासानंतर यान एल वन पॉइंटकडे पोहोचलं आणि ते आता सूर्याच्या वातावरणावर लक्ष ठेवत आहे. आदित्य L one सूर्यावरील सौर वादळे आणि इतर घटनांचं निरीक्षण करेल, ज्यामुळे भविष्यातील हवामान बदल, उपग्रह सुरक्षितता आणि पृथ्वीवरील वातावरणीय परिणाम याबाबत महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. चंद्राला गाठणाऱ्या chandrayaan तीन नंतर आदित्य L one हे भारताच्या अंतराळ विज्ञानाच्या प्रवासाचं आणखी एक ऐतिहासिक पाऊल आहे. भारत आता सूर्याच्या रहस्यांचा अभ्यास करण्यास तयार आहे आणि जगाला दाखवत आहे आपल्या वैज्ञानिक स्वप्नांना आकाश गाठण्याची ताकद आहे. ही आहे भारताची अंतराळ भरारी, चंद्रापासून सूर्यापर्यंत. मित्रांनो, भारताची अंतराळ भरारी या मालिकेत भारताच्या निरनिराळ्या यशस्वी अंतराळ मोहिमेंविषयीची माहिती आपण जाणून घेत आहोत. पुढच्या भागात भेटूयात अशाच एका नवीन माहितीसह.